नमस्कार बांधवांनो बांधवांनो बांधकाम कामगार ही वेबसाईट चालू झाली आहे. सर्वात अगोदर आपल्याला महा बी ओ सी डब्ल्यू या वेबसाईट यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन. अशा प्रकारे वेबसाईट ओपन झाल्यानंतर इ- इथे बघा, अशा प्रकारे इथे एक नोटिफिकेशन दिलं आहे. ते वाचू वाचून सांगूयात, वाचूयात आपण. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. कारण की आजपासून ही डेटा एंट्री तिथे जी गर्दी होत होती ती आता गर्दी होणार नाही. तिथे एक खूप गर्दी होत होती तालुका सुविधा केंद्रामध्ये, त्याच्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढे काय दिलं आहे बघू. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतात. आता तुम्ही ही वेबसाईट उद्यापासून ही चालू होणार आहे. तुम्ही या तुमच्या मोबाईलमधून, तुमच्या लॅपटॉपमधून, कुठून पण हा नेट कॅफेवरून, सी एस सी सेंटरमधून हा फॉर्म भरू शकता. आता आधी साईट ओपन क करण्यात आलेली आहे. आणखी काय दिलं आहे बघा. अर्ज भरल्यानंतर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. आपल्याला फॉर्म भरताना एक तारीख निवडायची आहे, जी आपल्याला तालुका सुविधा केंद्रामध्ये जाऊन त्या तारखेला हजर राहून आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे, अशी निर्णय घेण्यात आला आहे. पुढे काय दिलं बघा. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. आता उद्यापासून ही तारीख निवडण्याची सुविधा चालू होणार आहे. लिंक ओपन होणार आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहणे राहावे लागेल. तुम्ही जी तारीख निवडलेली, समजा तुम्ही दहा फेब्रुवारी निवडलेली, त्या तारखेला तुम्हाला त्या निवडलेल्या तालुका सुविधा केंद्रावर हजर राहावं लागेल दहा वाजता. पुढे काय दिलं आहे मित्रांनो? ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. इथे सरळ सरळ उल्लेख केलेला आहे मित्रांनो. तुम्ही जर ज्या तारीख तुम्ही ठरवल्यानंतर ते तारखेला तुम्ही हजर राहिले नाही त्या तालुका सुविधा केंद्र निवडलेल्या ठिकाणी, तिथे तुम्ही हजर राहिले नाही तर तुमचा अर्ज हा नामंजूर करण्यात येईल, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. याचा सर्वांनी दक्षता घ्यावी. पुढे काय दिलं आहे मित्रांनो बघा. लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या प पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांनी ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. ज्यांनी आता तारीख घेतली होती त्या पूर्ण तारखा रद्द करण्यात आल्या आहे. आता ज्यांना तारीख परत घ्यायची त्यांनी परत फॉर्म भरून तारीख घेण्यात घ्यावी असं इथं उल्लेख केलेला आहे. पुढे काय दिलं आहे मित्रांनो बघा. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकता. आणि ज्यांची तारीख ही कॅन्सल झाली ते परत त्या त्याच लिंकवरून तुम्हाला नवीन तारीख निवडू शकता, असा पण एक निर्णय घेतलेला आहे. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. रद्द पुढे काय दिलं आहे मित्रांनो?
रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अप्रो अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. तुम्हाला एक तिथे एक ऑप्शन देईल चेंज क्लेम अपॉइंटमेंटच्या, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तारीख तारीख निवडू शकता आणि पुढची तारीख तुम्हाला ज्या तारखेला टाईम मिळेल जायचं आहे त्या टाय तारखेची तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. अशा प्रकारे. आणि पुढे काय पुढे काय दिलं मित्रांनो बघा, सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. तुमचा नोंदणी क्रमांक लक्षात ठेवा, लिहून ठेवा आणि अर्जाची प्रिंट जवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा त्रास होणार नाही. तुम्हाला हा अर्ज क्रमांक टाकावा लागेल तरच तारीख पुढं ढकलता येईल. पुढं काय दिलं मित्रांनो, नोंदणी क्रमांक भरल्यानंतर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी तुमचा ज मोबाईल जवळ पाहिजे आणि मोबाईल रिचार्ज पाहिजे, जेणेकरून तुमचा ओ टी पी रिसीव्ह होईल, इन्कमिंग कॉल चालू पाहिजे. ओ टी पी आल्यानंतर पुढं काय दिलं मित्रांनो, ओ टी पी पडताळ पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोच पावती क्रमांक भरायचा आहे. तुम्हाला जर एखादी तारीख निवडायची त्याचा पण एक पोच पावती क्रमांक येईल, तो पण भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. तुम्हाला जी तारीख पाहिजे वेळेनुसार तुम्ही जा जिथं तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे, तालुका सुविधा केंद्र तुमच्या जवळ असेल, लांब असेल, तुम्ही जर दुसरीकडे गेलात तिथं पण घेऊ शकता. ते नाव स सर्च केल्यानंतर नाव येईल पूर्ण तालुका स सुविधा केंद्राचे, तिथं पण तुम्ही जाऊन करू शकता. त्यानंतर काय दिलं आहे मित्रांनो, त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. अशा प्र प्रकारे ही वेबसाईट चालू झाली मित्रांनो. इथं खाली पण दिले मित्रांनो बघा, आता हे बघा वेबसाईट पूर्ण प्रकार चालू झाली. इथं नवीन रजिस्ट्रेशन पण करू शकता. हे बघा मित्रांनो, पूर्ण वेबसाईट ही ओके चालू झालेली आहे. हे बघा तुम्ही इथं आता हे बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं आता नवीन रजिस्ट्रेशन करू शकता, क्लेम पण करू शकता घ घरबसल्या, रिन्युअल पण करू शकता, चेन अपॉइंटमेंट पण करू शकता, डेट क्लेम अपॉइंटमेंट अपडेट पण करू शकता, कंट्रक्ट सेवावर प्रॉपर लॉगिन पण करू शकता. अशा प्रकारे ही स सरकारने हा निर्णय खूप महत्त्वाचा घेतलेला आहे आणि बाहेर वेबसाईट ही चालू झालेली आहे. अशा प्रकारे अधिक माहितीसाठी, असेच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक.